मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना मालिकेमध्ये खिळवून ठेवत असतात. सध्या TRPच्या यादीमध्ये स्टार प्रवाह या वाहिनीचा दबदबा पाहायला मिळतोय. लक्ष्मीच्या पावलांनी, प्रेमाची गोष्ट, ठरलं तर मग ह्या मालिका TRPच्या यादीमध्ये अनुक्रमे 3 ते 1मध्ये आहेत. अशातच आता 25 मार्च 2024 ते 31 मार्च 2024 या कालावधीमधील Top 10 मराठी कॅरेक्टरांची यादीसुद्धा समोर आली आहे. तर बघूया तुमचे फेवरेट कलाकार कोणत्या क्रमांकावर आहेत. तर या Top 10 यादीमध्ये 10व्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील कला, जी भूमिका ईशा केसकर हिने साकारली आहे. तर 9व्या क्रमांकावर आहे मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील सार्थक म्हणजेच अभिषेक रहालकर. तर या यादीमध्ये 8व्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील अद्वैत म्हणजेच अक्षर कोठारे. तर 7व्या क्रमांकावर आहे सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील नित्या म्हणजेच गिरिजा प्रभू. तर या Top 10 मराठी कॅरेक्टरच्या यादीमध्ये 6व्या क्रमांकावर आहे मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील आनंदी म्हणजेच दिव्या पुगावकर. तर 5व्या क्रमांकावर आहे प्रेमाची गोष्ट या मालिकेतील सागर म्हणजेच तुमचा आवडता राज हंचनाळे. तर या यादीमध्ये 4थ्या क्रमांकावर आहे प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता म्हणजे तेजश्री प्रधान. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुन म्हणजेच अमित भानुशाली. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे आई कुठे काय करते या मालिकेतील अरुंधती. तर पहिल्या क्रमांकावर आहे ठरलं तर मग या मालिकेतील सायली म्हणजेच Jui Gadkari. तर हे आहेत गेल्या आठवड्यातील Top 10 marathi character. यापैकी तुमचं आवडतं कॅरेक्टर कोणतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.